हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण या कथामालेतली 19वी कथा पाहत आहोत. वृंदावन येथील श्री रामहरिदास यांची ही कथा आहे. त्याचा पहिला भाग आपण ऐकलेला आहे. आता आपण दुसरा भाग ऐकूया. श्री रामहरिदास यांचं गौरांग प्रेम किंवा गौरांगांच्या बद्दलचा त्यांचा अनुराग हा इतका प्रबल होता की कोणाच्याही तोंडून, एखाद्या भक्ताच्या तोंडून गौरांग प्रभूंचं नुसतं नाव जरी ऐकलं तरी ते त्यांना, त्या भक्ताला प्रेमाने आलिंगन देत असत. गौरांग प्रभूंची भूमी नवद्वीप येथून तिथे राहणारा जर एखादा कोणी त्यांच्या दर्शनासाठी आला तर त्यांना अतिशय आनंद होई. त्याचा अतिशय आदर करून ते त्यालाच गळ्यात माळ घालून, त्याच्या माथ्यावर चंदनाचा टीका लावून त्याचा आदर सत्कार करीत आणि त्याला अत्यंत प्रेमाने आपल्याजवळ बसवून घेत आणि जणू हा गौरांग प्रभू यांचा दूतच आपल्याला दर्शन देण्यासाठी आलेला आहे असं त्यांना वाटे आणि ते गौरांग प्रभूंच्या स्मरणामध्ये मग्न होऊन जात. थोडा वेळ गेल्यानंतर ते स्वतःला सांभाळत आणि जसं काही आपले गौरांग प्रभू आणि त्यांचे दासदासी हे तिथं राहतच आहेत अशा भावानी आपल्या प्राणनाथ गौरांग प्रभू आणि त्यांच्या दासदासींचं कुशल त्या आलेल्या व्यक्तीला ते विचारत. काही वेळ असं होई की एखादा व्यक्ती त्यांचा हा सुंदर भाव पाहून त्यांना काही शांती मिळावी, ते स्वस्थ व्हावेत ह्याच्यासाठी म्हणत असे की तुमचे प्राणनाथ आणि त्यांच्या दासदासी हे तुम्हाला भेटण्यासाठी अतिशय उत्सुक आहेत असे म्हणल्यावरती त्यांनी त्या भक्तांनी म्हटलेलं हे ऐकल्यावरती पुन्हा हे प्रेमाने भावविभोर होऊन मग्न होऊन जात असत. जर कोणी दुसऱ्या एखाद्या देशावरून एखादा भक्त आला त्यांच्या दर्शनासाठी तर ते त्याला विचारत की तुम्ही नवद्वीप धाम येथील गौरांग महाप्रभू यांचं दर्शन घेतलेलं आहे का? तो भक्त जर म्हणाला नाही तर त्याला अतिशय आग्रहाने लगेच आता इथनं पुढे तिकडे नवद्वीपला जा आणि गौरांग प्रभूंचं दर्शन घ्या असा अतिशय आग्रह करत. तसंच त्यांचे जे कोणी भक्त असतील त्यांच्याबरोबरच तुम्ही राहा आणि त्यांचा सत्संग तुम्ही नेहमी करा असा परामर्श पण देत असत. जेव्हा ते आपल्या आश्रमामध्ये राहत तेव्हा सदैव गौरांग प्रभूंचं नाम घेत आणि त्या नामामृतामध्ये अतिशय तल्लीन असे डुलत राहत असत. त्यावेळेला त्यांच्या संपूर्ण देहाला असा एक विशिष्ट लयीमध्ये डोल येई की त्यावेळेला वस्त्र गळू नये म्हणून जो एक पट्टा बांधतात कमरेला, त्या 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 पट्ट्याची जी लटकन असते ती इतक्या सुंदर पद्धतीने हलत असे की पाहणारा ते पाहताना अगदी विभोर होऊन जाई. आश्रमातून जर कुठं बाहेर जावं लागलं त्यांना तर राई जय जय राधे राधे, राई जय जय राधे राधे असं म्हणत रस्त्यावरून जात. असं म्हणत असताना त्यांच्या मनामध्ये एक अपूर्व असा आनंद खेळत राही आणि आपल्या गौरांग प्रभू आणि राधाकृष्ण यांच्याबद्दलचा एक अपूर्व अभिमान त्यांच्या चेहऱ्यावरती विलसत असे. मध्ये मध्येच ते रस्त्याने जाताना असं म्हणत, राई अंगेर छटाले गे श्याम होलो गोरा, श्याम होलो गोरा, श्याम होलो गोरा. म्हणजे राधाच्या अंगाची गौरवर्णाची छटा लागण्यामुळं श्याम रंगाचे श्रीकृष्ण हे गौर झाले आणि तेच जणू गौरांग प्रभू होऊन आले. बहुतेक वेळेला ह्या नामरसामृतामध्ये ते अतिशय भावविभोर आणि आकंठ डुंबलेले, मग्न धुंद असे असत. ते इतके त्या प्रेमरसामध्ये मग्न असत की त्यांना जेवायचीही भान नसे. सेवकांनी आणून दिलेला जो काही प्रसाद असे तो इतक्या हळूहळू खात, अगदी हळूहळू आपल्या तोंडामध्ये घालत आणि काही काही वेळेला तर तो धड तोंडामध्येही जात नसे, त्यातलं बरंचसं काही अंगावरती सांडत असे. आणि अशा वेळेला त्यांचं जेवण कसं तरी झाल्यानंतर त्यांच्या भक्तांना किंवा त्यांच्या शिष्यांना त्या गौरांग प्रभूंच्या चिंतनातनं त्यांना थोडंसं भानावर आणून त्यांचं शरीर आणि वस्त्र हे स्वच्छ करावं लागत असे. ते आपल्या शिष्यांना जवळ बसवून घेत आणि अतिशय प्रेमाने गौरांग प्रभूंच्या स्वरूपाविषयी सांगत, तसंच आपलं स्वतःचं जे स्वरूप आहे मनुष्याचं त्याच्याविषयीही ते सांगत. त्यांना एक अशी अनोखी शक्ती गौरांग प्रभूंच्या कृपेने प्राप्त झालेली होती की जो कोणी शिष्य त्यांच्याजवळ येई त्याचं बरोबर मूल्यमापन ते करत असत. म्हणजे त्याचं जे अंगलक्षण आहे, त्याचं जे बोलणं चालणं आहे, याच्यावरून त्याच्या अंतरंगाची त्यांना स्पष्ट कल्पना येई आणि तो आध्यात्मिकदृष्ट्या कोणत्या पायरीवरती आहे हे त्यांना पटकन कळत असे. आणि त्याप्रमाणे ते त्यांना कशा पद्धतीने ध्यान करावं, कशा पद्धतीने त्यांनी लीलास्मरण करावं आणि कुठल्या पद्धतीने मग त्याला आतमध्ये अत्यंत रसमय अशी लीलास्फूर्ती होईल ह्याचा अगदी बरोबर उपदेश करत असत. शिष्याचं चालणं बोलणं बघून त्यांना त्याच्या अंतरंगाची अशी कल्पना येई की एखादा शिष्य जर चालताना त्याच्या पायांचा आवाज होत असेल तर ते पटकन म्हणत की यह तो खाली ढोर चराएगा, म्हणजे ह्याला काही फारसं ह्या साधनेमध्ये मिळेल असं दिसत नाही आहे. आणि तेच एखादा शिष्य जर अतिशय प्रगल्भ असा आध्यात्मिकदृष्ट्या असला तर त्याच्याविषयी त्यांना अतिशय प्रेम वाटे आणि त्याला ते खूप चांगल्या पद्धतीने तयारही करत असत. अर्थात सर्व शिष्यांवरती ते माया करत आणि प्रेममूर्तीच होते ते, त्यामुळं सर्वांची प्रगती व्हावी ह्याच्यासाठी ते नेहमी खटपट करत असत. त्यांचं सांगणं असं असे की आपण आपला जो दैनंदिन व्यवहार करतो तो व्यवहार अगदी छोट्यातली छोटी गोष्ट करताना सुद्धा प्रभू जणू काय आपल्याबरोबरच आहेत अशा पद्धतीने आपण वागलं पाहिजे आणि अशा पद्धतीनेच आपण आपले व्यवहार केले पाहिजेत. आणि त्यामुळेच असं मनामध्ये सतत प्रभूचं चिंतन आणि त्याच्या अस्तित्वाचं भान ठेवून त्याच्यावरती प्रेमाने आपण जर वागलो तर आपली आध्यात्मिक प्रगती खूप लवकर होते असं त्यांचं कळकळीचं सांगणं असे. अशा पद्धतीने ते बहुधा आपल्या इष्टदेवतेच्या चिंतनामध्ये आणि त्याचं सतत आतमध्ये हृदयामध्ये आपलं दर्शन घेत घेत असेच ते प्रेमानंदामध्ये डुंबलेले आणि प्रेमविभोर असेच त्यांची अवस्था असे. आणि त्या हृदयामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये त्या गौरांग प्रभूंची इतकी जागती अनुभूती त्यांना नेहमी येत असे की बऱ्याच वेळेला ती अनुभूतीमध्ये मग्न असल्यामुळे त्यांना बसणं किंवा उभं राहणं शक्य होत नसे आणि ते बऱ्याच वेळेला भूमीवरती पडून राहत असत. त्यावेळेला त्यांच्या देहावरती असा काही एक सात्विक तेज उमटत असे की त्या वेळचं त्यांचं दर्शन बघून अनेक लोकांना वाटत असे की हे असं कुठं बरं आपल्याला बघायला मिळणार आहे, आपलं किती भाग्य आहे की हे आपल्या ह्या साधूंचं अशा पद्धतीचं दिव्य दर्शन आपल्याला होत आहे. एकदा असं झालं की राधाकुंड येथे जे राजर्षी वनमाली रायबहादूर राहतात तर त्यांचा जो श्री श्री राधा विनोद यांचा देवतेचा जो प्रसाद आहे तो प्रसाद त्यांनी पाठवलेला होता आणि तो प्रसाद हे हरिदास बाबाजी ग्रहण करत होते. आणि अचानक त्यांना काय झालं कोणास ठाऊक आहे, त्याचे कुठल्या लीलेचं स्फुरण झालं त्यांना ते कळायला मार्ग नाही. पण आपल्या बोटाच्या टोकावरती त्या प्रसादातील एक तांदळाचा कण आणि एक डाळीचा कण घेऊन ते उभे राहिले आणि अत्यंत सुमधुर अशा स्वरामध्ये गौर गौर श्री गौर गौर श्री गौर गौर श्री गौर गौर अशा पद्धतीने म्हणत अत्यंत उच्च स्वरात ते कीर्तन करू लागले आणि त्या कीर्तनाबरोबरच अत्यंत मधुर असं सुंदर लयबद्ध नृत्यही करू लागले. त्यांच्या कीर्तनाचा ध्वनी इतका उच्च आणि इतका सुमधुर होता की ज्यांचे प्राण जणू गौरांग प्रभूमध्येच वसत आहेत असे वृद्ध श्री मथुरादास बाबाजी तिथे पाहायला आले. त्याच्या पाठोपाठ श्री विजयकृष्ण गोस्वामी पाद यांचे शिष्य श्री व्रजवाला महाराज हेही तिथं आले. त्याच्या पाठोपाठ पूर्वाश्रमीचे राजर्षी वनमाली रायबहादूर यांचे जे मोठे भाऊ सिद्ध श्री गिरिदास दास बाबाजी हेही तिथं आले. तसेच सिद्ध श्री माधवदास बाबाजी महाराजही तिथं आले आणि हे सगळेजण त्यांच्याभोवती फेर धरून त्यांच्याच स्वरामध्ये स्वर मिसळून श्री गौर गौर हे कीर्तन करीत त्यांच्या प्रमाणेच लयबद्ध नाचू लागले. हा त्यांचा आवाज इतका मधुर आणि इतका उच्च स्वरामध्ये होता की राधाकुंडचा सगळा परिसर त्यांनी दुमदुमू लागला. तो आवाज ज्याच्या ज्याच्या कानावर पडे तो आपल्या ठिकाणी थांबू शकत नसे आणि धावत धावत या ठिकाणी येऊन कीर्तनामध्ये सामील होत असे. अशा प्रकारे कीर्तन चालू असताना बाकी काही लोक मग त्याच्यामध्ये वाद्य पण घेऊन सामील झाली आणि एक बघता एक असे वाढत वाढत खूप लोक तिथं आले आणि एक मोठंच मंडळ होऊन ते सगळे फेर धरून अतिशय सुमधुर स्वरामध्ये आणि लयबद्ध नृत्य करत संकीर्तन करू लागले. त्यांच्या ह्या संकीर्तनाच्या अपूर्व भावानी राधाकुंडचा सगळा परिसर हा दुमदुमून गेला आणि तिथे जणू एक वेगळ्या अलौकिक सृष्टीचीच निर्मिती झाली. अशा प्रकारे ते अनेक वेळा कीर्तन करत आणि त्यांच्या कीर्तनामध्ये जो भाग्यवंत असे त्याला रममाण होण्याची संधी मिळत असे आणि ज्याला ह्या कीर्तनामध्ये अशा प्रकारच्या अचानक झालेल्या कीर्तनाचा लाभ मिळत असे तो भक्त स्वतःला भाग्यवान समजत असे. अशा प्रकारे सन 1907 मधील भाद्र मासाची शुक्ल चतुर्थी होती आणि दिवसाचा एक प्रहार गेल्यानंतर श्री रामहरिदास बाबाजी यांनी आपल्या शिष्यांना बोलावलं आणि त्यांना त्यांनी सांगितलं की श्रीवास पंडित यांच्या अंगणामध्ये आत्ता श्री गौरांग प्रभू आणि त्यांचे अनेक अंतरंगीचे शिष्य हे जमलेले आहेत आणि ते विलासिनी भावामध्ये विभोर होऊन नृत्य करत आहेत आणि मलाही तिथं जायचं आहे, त्यामुळं मला पटकन स्नान घाला आणि माळा आणि टिळक वगैरे घालून माझी माझा शृंगार करा. शिष्यांना नेहमीप्रमाणे ही एक लीला वाटली आणि त्यांनी अशा पद्धतीने महाराजांचा शृंगार केला. त्यांना स्नान घातलं, त्याच्यानंतर चांगले कपडे घातले, त्यांच्या गळामध्ये सुंदर फुलांची माळ घातली आणि चंदनाचा टिळा त्यांच्या भालावरती लावला. हे सगळं झाल्याबरोबर महाराज ध्यानाला बसले आणि डोळे मिटता क्षणीच ते एका अलौकिक अशा वातावरणामध्ये सूक्ष्म देहानी श्री वासन यांच्या अंगणामध्ये पोचले आणि महाप्रभूंच्या त्या सूक्ष्म जगतातील दिव्य नृत्यामध्ये जाऊन सम्मिलित झाले. त्यांचा शरीरावरती अत्यंत तेज होतं, परंतु हळूहळू ते शरीर सोडून कायमसाठी तिथं त्या दिव्य अस्तित्वामध्येच रममाण झाले आणि पुन्हा आपल्या देहावरती आलेच नाहीत. अशा प्रकारे परमेश्वराच्या प्रेमामध्ये बुडालेला हा महात्मा अखेर त्या सूक्ष्म सृष्टीमध्ये परमेश्वराच्याच अवतारामध्ये विलीन झाला आणि अशा प्रकारे अत्यंत दिव्य प्रकारे त्यांची देहयात्रा समाप्त झाली. हरिओम.